मुलगी हे परक्याचं धन.
राज्य सरकारने विविध योजना आणल्या.
यापुढे मुलींचा जन्मही जल्लोषात साजरा होणार.
महिलांच्या उन्नतीसाठी आणि सक्षमीकरण करण्यासाठी राज्य सरकारने विविध योजना आणल्या. तरुणींना मोफत उच्च आणि व्यावसायिक शिक्षण देण्याची योजना घोषित करण्यात आली होती. त्याच्या अंमलबजावणीस सुरुवात करण्यात आली आहे. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाने तसे आदेश जारी केले आहेत.
या योजनेच्या जन्माची कथा खूपच रंजक आणि करुण देखील आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे नेहमी कायम व्यस्त असतात. एका रात्री त्यांचा फोन खणखणला. एक तरुणी त्यांच्याशी बोलली. तेव्हा विद्यार्थिनींना उच्च आणि व्यावसायिक शिक्षणासाठी अर्धे शुल्क आकारण्यात येत होते. अभियांत्रिकी हे शिक्षण घेणाऱ्या त्या तरुणीच्या वडिलांकडे शुल्कापोटी भरण्यासाठी अर्धे पैसे नव्हते, म्हणून त्यांनी आत्महत्या केली होती. या समस्येवर उपाय काढण्याची विनंती करण्यात आली. एकनाथ शिंदे यांनी मध्यरात्री उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांना फोन लावला आणि त्यांच्या चर्चेतून या योजनेचा जन्म झाला. चंद्रकांत पाटील यांनी एका जाहीर कार्यक्रमात या योजनेचे सुतोवाच केले असले तरी त्याची अधिकृत घोषणा अर्थसंकल्पात करण्यात आली. योजनेच्या अंमलबजावणीला चालू शैक्षणिक वर्षापासूनच सुरुवात करण्यात आली आहे. पुणे विद्यापीठ त्यात आघाडीवर आहे. शैक्षणिक विभाग आणि महाविद्यालयात व्यावसायिक अभ्यासक्रमांना केंद्रीय प्रवेश प्रक्रियेतून प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थिनींना 100% शुल्क माफी देण्याचे आदेश प्रशासनाने जारी केले आहेत. शुल्कासाठी तगादा लागलेल्या मुलींना आणि पालकांनाही त्यामुळे दिलासा मिळालाय.
उच्च आणि तंत्र शिक्षण विभागाच्या कोणत्या अभ्यासक्रमांना शुल्कमाफी मिळाली आहे ते पाहू. अभियांत्रिकी, औषध निर्माणशास्त्र, व्यवस्थापन एकूण 600 अभ्यासक्रमांचा समावेश. यापूर्वी कला, विज्ञान, वाणिज्य अशा पारंपरिक शुल्क सवलतीची योजना होती. या योजनेसाठी पात्राचे निकष काय आहेत ते पाहू. लाभार्थी विद्यार्थिनींच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 8 लाखांपेक्षा कमी असणे आवश्यक आहे. प्रवेश हा केंद्रीय प्रवेश प्रक्रियेद्वारे झालेला असणे सुद्धा आवश्यक आहे. महिलांसाठी आणि मुलींसाठी अन्य महत्त्वाच्या योजना कोणत्या हे ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया. प्रतिमहा 1500 रुपये देणारी लाडकी बहीण योजना, प्रतिवर्षी 3 गॅस सिलेंडर मोफत देणारी अन्नपूर्णा योजना, बस प्रवास अर्ध्या दरात, मुलीला 18व्या वर्षी 1 लाख रुपये देणारी लेक लाडकी योजना.
मुलगी हे परक्याचं धन अशी धारणा भारतीय समाजात पूर्वापार आहे. शिक्षण, लग्न अशा जबाबदाऱ्यांमुळे मुलींच्या जन्माबद्दल फारशी आस्था नसते. पण मुलींचे आयुष्य आणि शिक्षण सुनिश्चित करणाऱ्या अनेक योजना आणून महाराष्ट्र सरकारने स्त्री पुरुष समानतेच्या धोरणाला नवी झळाळी दिली आहे. मुलींना मोफत उच्च शिक्षणाची योजना हा तर महिला सक्षमीकरणमधील मौलाचा दगड ठरणार आहे. यापुढे मुलींचा जन्मही जल्लोषात साजरा होणार अशीच महाराष्ट्राची वाटचाल आहे.